एका घराचा दरवाजा उघडतो. त्या घरात खूप अंधार होता. एक माणूस त्या घरात प्रवेश करतो. त्याच्या बुटांच्या टकटक आवाजाने संपूर्ण घर दणाणून जाते. त्या घरात केवळ भयान शांतता होती आणि त्याच्या बुटांच्या आवाजाने ती शांतता भंग होत होती. हळूहळू तो माणूस घराच्या आत प्रवेश करतो. त्याचे हात त्याच्या पॅन्टच्या खिशात असतात. अंधारामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता, पण त्याच्या हालचालींवरून तो उंच, मजबूत आणि बलशाली तरुण वाटत होता. घरात प्रवेश केल्यानंतर तो दरवाजा बंद करतो आणि लगेच लाईट चालू करतो. प्रकाशाने संपूर्ण घर उजळून निघते. हा प्रकाश त्या घरात फक्त तेव्हाच दिसायचा जेव्हा तो माणूस घरात यायचा. तो स्वतः लाईट ऑन करायचा, नाहीतर त्या घरात सूर्यप्रकाशालाही परवानगी नव्हती. आता त्याचा चेहरा स्पष्ट दिसू लागतो. तो अतिशय देखणा होता, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र शैतानी चमक होती. जणू तो स्वतःच शैतानाचा दुसरा अवतार होता. तो एक गाणं गुणगुणत पुढे जातो. हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. त्याच्या आवाजातील भयंकर सूर आणि त्याच्या बुटांच्या टकटक आवाजाने घरातील शांतता पूर्णपणे मोडून निघते. तो सोफ्यावर जाऊन आरामात अंग टाकतो आणि डोकं सोफ्यावर टेकवतो. थोड्या वेळाने तो आपल्या बोटांनी हळूच सोफ्यावर टकटक करू लागतो. त्याच्या ओठांवर एक भयानक शैतानी हास्य असतं. असं हास्य जे पाहून कुणाच्याही अंगावर काटा उभा राहील. काही क्षणांच्या शांततेनंतर तो एका मधुर पण शैतानी आवाजात म्हणतो, बेबी, बेबी, कुठे आहेस तू? बाहेर ये, बघ कोण आलंय, डॅडी आलेत. त्याच्या आवाजात एक विचित्र भीतीदायक कंपन असते. अंधाऱ्या खोलीच्या एका कोपऱ्यात एका पलंगाखाली एक मुलगी जमिनीवर निपचित पडलेली असते. तिच्या डोळ्यात प्राण नसतात, जणू ती केवळ एक निर्जीव बाहुली असते. ती कदाचित कित्येक वेळ तिथे अशीच पडून असते. पण जसं तिच्या कानावर त्या माणसाच्या गाण्याचा आवाज पडतो, तसं तिच्या शरीरात हलकीशी हालचाल होऊ लागते आणि जसा तो हॉलमधून तिला बोलावतो तशी ती कोणतीही भावना न दाखवता पलंगाखालून बाहेर येते. तिच्या शरीरावर अमानुषपणे मारहाण झाल्याचे भयावह व्रण असतात, काही जुने, काही अगदी ताजे. तिच्या अंगावर ओरखड्यांचे, चटके दिल्यासारखे, कापल्यासारखे छिन्नविछिन्न असे निशाण असतात. तिचे केस विस्कटलेले असतात. तिच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नसते. ती पूर्णपणे निर्जीव, कोरडी वाटत असते. ती फार तर सोळा सतरा वर्षांची असते. नाजूक, सुंदर, निष्पाप. तिच्या निळ्या डोळ्यात कोणताही भाव दिसत नव्हता. जणू त्या डोळ्यांतले सारे प्राणच निघून गेले होते. तिच्या गळ्यात एक पट्टा अडकवलेला असतो. ती मुलगी हळूहळू गुडघ्यांवर चालत एका लहान मुलासारखी बाहेर येते. ती एका प्राण्यासारखी रांगत चालत असते, नरमांस भक्षक जनावरासारखी. तिच्या गळ्यातील पट्ट्याला एक साखळी जोडलेली असते, जी त्या क्षणी सुटलेली असते. तिच्या गुडघ्यांवर खोल जखमा झालेल्या असतात. ती अगदी हळूहळू वेदनांनी भरलेल्या हालचालींनी हॉलमध्ये पोहोचते. तिच्या चेहऱ्यावर अजिबात भावना नव्हत्या. एक हलकाही भाव नव्हता. ती संपूर्णपणे एक निर्जीव यंत्रासारखी दिसत होती. तिच्या निळ्या डोळ्यात काहीच उरलेले नव्हते. सोफ्यावर बसलेला तो माणूस तिच्याकडे बघतो. ती मुलगी गुडघ्यांवरून चालत त्याच्याजवळ येत असते. तिच्याकडे पाहून त्याच्या ओठांवर एक अधिकच भयानक शैतानी हसू उमटतं.
तो सोफ्यावर बसलेला असतो आणि ती मुलगी हळूहळू चालत त्या माणसाच्या जवळ पोहोचते. त्यानंतर त्याच्या पायांजवळ येऊन थांबते. तो माणूस तिला पाहून हलकेसे असतो आणि प्रेमाने आपला हात उचलून तिच्या डोक्यावरून फिरवतो. डॅडीची गोंडस लिटिल पपेट, तू डॅडीला मिस केलं का? खूप मिस केलं असेल ना? मी सुद्धा तुला खूप जास्त मिस केलं. सॉरी, मला यायला थोडा उशीर झाला. खूप साऱ्या कामांमध्ये अडकलो होतो. पण बघ, जसं मी तुला वचन दिलं होतं, रोजप्रमाणे मी आजही तुझ्याकडे आलो आहे, तुझ्यावर प्रेम करण्यासाठी. तो माणूस तिला जमिनीतून उचलतो. तिच्या पट्ट्यावर प्रेमाने आपली बोटे फिरवतो. तुला माहिती आहे का, तुझ्या गळ्यात असलेला हा पट्टा माझ्या प्रेमाची खूण आहे. मी नेहमी तुला माझ्याशी बांधून ठेवणार. तुला कधीच माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. तुला कळतंय ना की मी तुझ्यावर किती प्रेम करतो? मी तुला कोणत्याही परिस्थितीत गमावू इच्छित नाही आणि मला माहीत आहे की तूही माझ्यावर खूप प्रेम करतेस. तो माणूस बोलत राहतो, पण ती छोटीशी मुलगी त्याच्या चेहऱ्याकडे बघत उभी असते. तिच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती, कोणताही बदल नव्हता. ती एका पुतळ्यासारखी उभी होती. त्या मुलीचं नाव जिया होतं. जिया ही सतरा वर्षांची खूप सुंदर मुलगी होती, पण सध्या ती एक मुलगी नव्हे, फक्त एक निर्जीव पुतळा वाटत होती. ती एक गुलाम होती, एक भावनाशून्य शरीर ज्यामध्ये आत्मासुद्धा उरलेली नव्हती. समोर बसलेला तो व्यक्ती शहरातील एक प्रसिद्ध व्यावसायिक होता, आर्यन मिश्रा. आर्यन अठ्ठावीस वर्षांचा देखणा तरुण होता, पण त्या क्षणी त्याच्या वागणुकीवरून हे सांगणे चुकीचे ठरणार नव्हते की तो एक मानसिक रुग्ण प्रियकर होता. त्याने जियाला कित्येक काळापासून इथे कैद करून ठेवलं होतं. अनेक वर्षांपासून तिला याच वाड्यात बंदिस्त ठेवलं होतं आणि आजवर कोणालाही याची कल्पना देखील नव्हती. ही लहान गुलाम आर्यनचं वेड, त्याचा अतिरेकी प्रेमभाव होता. आर्यनने जियाला आपल्या मांडीवर बसवले आणि हळूवार तिच्या शरीरावरून हात फिरवत तिला जवळ घेतले. तिच्या जखमांच्या खुणा हलक्या हाताने स्पर्श करत तो म्हणाला, तुझ्या जखम्या बऱ्या होत आहेत. तुला माहीत आहे ना बेबी, की मला तुझ्या शरीरावरील या जखमांचे निशाण किती प्रिय आहेत? जेव्हा मी तुझ्या शरीरावर हे निशाण पाहतो तेव्हा मला किती समाधान मिळतं, किती सुकून वाटतो. पण आता या जखमा भरून निघत आहेत आणि मला ते आवडत नाही. मला तुझ्या शरीरावर नवे निशाण हवे आहेत. पण काही हरकत नाही. आज मी खूप वेळ तुझ्यासोबत आहे. आज मी तुला मन भरून प्रेम देणार आहे. आज आपल्या प्रेमळ क्षणांना कोणीही व्यत्यय आणणार नाही. ओके जान? हं? मला माहीत आहे की हे ऐकून तुझं मन आनंदाने नाचत असेल. You know what, मी सुद्धा तुझ्या इतकाच आनंदी आहे, खूप खुश. आर्यनच्या या शब्दांनंतरही जिया काही प्रतिक्रिया देत नाही. ती शांतपणे एखाद्या पाषाण मूर्तीसारखी त्याच्या मांडीवर बसून राहते. आर्यन तिचे केस अलगद कानामागे सारत म्हणतो, तुला भूक लागली असेल ना जान? चल, आज तुझे डॅडी तुझ्यासाठी खूप छान आणि टेस्टी जेवण बनवतील, खाशील ना? पण जिया अजूनही काही बोलत नव्हती. आर्यनच्या ओठांवर हलकीशी स्मित रेषा उमटते. तो तिला सोफ्यावर बसवतो आणि स्वतः उठून स्वयंपाकघरात जातो जेवण बनवण्यासाठी. स्वयंपाकघरात गेल्यावर तो हात चोळत चारही बाजूंना पाहतो. काय बनवू, काय बनवू? काही वेळ विचार करून तो खोल श्वास घेतो आणि असत म्हणतो, फळांचा सॅलेड करावा का किंवा सँडविच? पण माझ्या जानला ऑमलेट खूप आवडतं. बरं, मी तीनही गोष्टी बनवतो, माझी जान खुश होईल. हे बोलून तो चेहऱ्यावर एक शैतानी हसू आणतो आणि गॅस चालू करतो. तो ऑमलेट बनवू लागतो, पण त्याची सालं बाजूला ठेवतो. काही भाज्या कापतो, पण त्याचेही टरफलं बाजूला ठेवतो. काही फळं कापतो आणि त्याचेही साल बाजूला गोळा करतो. तोंडाने शीळ वाजवत तो हळूहळू स्वयंपाक करू लागतो. थोड्या वेळात त्याचे ऑमलेट, सँडविच आणि फळांचा सॅलड तयार होतो. एक खोल श्वास घेत तो म्हणतो, शेवटी जेवण तयार झालं. आता पटकन माझ्या जानसाठी घेऊन जावं लागेल. तिला खूप भूक लागली असेल. हे बोलून तो एका मोठ्या ट्रेमध्ये सगळं अन्न मांडतो. एका भागात ऑमलेट, दुसऱ्या भागात फळांचा सॅलड, तिसऱ्या भागात सँडविच आणि एका मोठ्या बोलमध्ये तो स्वयंपाक करताना बाजूला ठेवलेली टरफलं घालतो. एका क्षणासाठी तो हनुवटीवर हात ठेवून विचार करतो. काहीतरी कमी वाटतंय. अचानक त्याच्या डोळ्यात चमक येते. अरे हो, माझ्या जानच्या जेवणात मीठ मसाला टाकलेलाच नाही. असं कसं चालेल? मी तिला स्वादिष्ट जेवण खाऊ घालणार आहे. तो चारही बाजूंना पाहतो आणि एका कोपऱ्यात मीठ आणि मिरचीचे डबे सापडतात. आर्यन कंटेनर पाहून हसत म्हणतो, हे बघ, इथेच ठेवले होते. तो दोन्ही कंटेनर उचलतो आणि ट्रेजवळ येतो. गाणं गुणगुणत तो आधी मिठाचा कंटेनर उघडतो आणि चार मोठे चमचे मीठ घेऊन त्या बॉलमध्ये टाकतो, जिथे आधीच भाज्यांचे आणि फळांची साले टाकले होते. नंतर तो मिठाचा कंटेनर बंद करून बाजूला ठेवतो आणि लाल मिरचीचा कंटेनर उघडतो. चार मोठे चमचे तिखट काढून तोही त्या साल्यांच्या बॉलमध्ये टाकतो. मग चमच्याने सगळं नीट मिसळतो. हे करत असताना त्याच्या चेहऱ्यावर एक सायको हसू असतं. खाण्याचा वास घेत तो म्हणतो, कमाल आहे, माझ्या जानला हे खूप आवडेल. तो ट्रे उचलून पुढे जाऊ लागतो, पण अचानक थांबतो. तो ट्रे परत ठेवतो आणि कपाळावर हात मारतो. ओ गॉड, मी किती विसरभोळा होत चाललोय. जेवण झाल्यावर माझ्या जानला तिचा डोस पण द्यायला लागेल ना. मी नेहमीच विसरतो. तो गॅस ऑन करतो, एक लहान लोखंडी सळई उचलतो आणि ती पेटत्या गॅसवर गरम करू लागतो. नंतर चेहऱ्यावर समाधानी हसू ठेवत तो ट्रे घेऊन किचनच्या बाहेर हॉलमध्ये जातो. हॉलमध्ये पोचल्यावर तो बघतो की जिया अजूनही सोफ्यावर निर्जीवपणे बसली होती. आर्यन तिला जसं बसवतो तशीच बसते, जसं उभं करतो तशीच उभी राहते, अगदी त्याच्या इशाऱ्यावर चालणाऱ्या बाहुलीसारखी. तिचे श्वासोच्छ्वासही आर्यन सांगेल तसे चालले होते. हसत तो म्हणतो, जान बघ, जेवण तयार आहे. तुला भूक लागली आहे ना? चल खाऊया. आर्यन जेवण डायनिंग टेबलवर ठेवतो. जिया हलकेच उठते आणि बेफिकीर पावलांनी त्याच्याकडे जाते. तो खुर्चीत बसतो आणि आपल्या पुढ्यात ऑमलेट, सँडविच आणि फळांचा सॅलेडची प्लेट ठेवतो. त्याचा सुवास घेत तो म्हणतो, वाह, काय जबरदस्त वास आहे. जेवण एकदम भन्नाट झालंय. जिया शांत उभी राहते. आर्यन तिला पाहून म्हणतो, चल लवकर खा, नंतर तुझा डोस घ्यायचा आहे आणि मग आपलं प्रेमळ वेळ घालवायचा आहे. जिया जमिनीवर गुडघ्यांवर बसते. तिच्या गळ्यात अजूनही पट्टा असतो. आर्यन एक बोल उचलतो आणि त्यातले सालं आणि मसाले जमिनीवर जियासमोर ठेवतो. जणू काही तो एका प्राण्याला जेवायला घालत आहे. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत प्रेमळ आवाजात म्हणतो, चल चांगल्या मुलीसारखं पटापट खा, काहीतरी वाया जाता कामा नये, नाहीतर डॅडीचा राग तुला माहीत आहे ना. डॅडीला अन्न वाया जाणं अजिबात आवडत नाही. येथे आर्यन स्वतःला डॅडी म्हणत असला तरी त्याचा अर्थ जियासाठी शुगर डॅडी होता.
जियाच्या समोर ठेवलेल्या बोलमध्ये अन्न नव्हतं, तर अंड्याचे, भाज्यांचे आणि फळांची सालं होती. त्यावर खूप सारं मीठ आणि तिखट टाकलेलं होतं. पण जियाच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. ना आश्चर्य, ना दुःख, ना त्रास. ती अगदी निर्जीव होती. जसेच आर्यन तिला खाण्यास सांगतो, ती शांतपणे आपलं तोंड बोलमध्ये टाकते आणि तो कचरा खायला लागते. पण शेवटी आर्यन कोण होता, जिया कोण होती आणि आर्यन तिला असं का कैद करून ठेवले होते? का जिया इतकी भावना शून्य झाली होती? तिच्या चेहऱ्यावर कसली प्रतिक्रिया का नव्हती? आणि आर्यन तिला एवढ्या अमानुष यातना का देत होता? पाहूया पुढे. जिया चुपचाप ते अन्न नव्हे तर कचरा गिळत होती, तर आर्यन मजेत आपलं जेवण करत होता. काही वेळाने त्याने आपला नाश्ता संपवला आणि जियाच्या बोलमध्येही काहीच शिल्लक उरलं नव्हतं. ती अजूनही भावना शून्यपणे बसून होती. ते पाहून आर्यन हसला. तो तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, खूप भूक लागली होती ना तुला? सगळा बोल रिकामा केलास माझी बेबी. सॉरी जान, माझ्यामुळे तुला उपाशी राहावं लागतं कधी कधी. मी उशीर करतो ना म्हणून. पण काळजी करू नकोस, मी यापुढे लवकर लवकर परत येण्याचा प्रयत्न करेन. ओके? यानंतर आर्यन आपल्या प्लेट्स आणि जियाच्या बोलसह सगळी भांडी किचनमध्ये नेतो. गॅसकडे पाहतो. तिथे लालसर तापलेलं लोखंडी सरण त्याची वाट पाहत असतं. ते पाहून तो हलकसं असतो आणि मग तो सगळी भांडी धुवायला लागतो. किचन पूर्ण स्वच्छ केल्यानंतर तो गॅसजवळ जातो आणि एक खोल श्वास घेतो. हळूच तो पुटपुटतो, चला आता माझ्या बेबीच्या दुसऱ्या डोसचा वेळ झालाय. तो गॅस बंद करतो, एक कपडा उचलतो आणि त्या तापलेल्या लोखंडी सरणाला हातात घेतो. हॉलमध्ये जाऊन तो हसत हाक मारतो, बेबी इकडे ये डॅडीच्या जवळ. जिया आपल्या गुडघ्यांवर चालत त्याच्याकडे जाते आणि त्याच्या पायाजवळ बसते. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत प्रेमळ आवाजात म्हणतो, चला तुझ्या डोसची वेळ झाली आहे. त्यानंतर आर्यन जियाच्या गळ्यात पडलेला बेल्ट उचलतो. तिला एका खोलीत घेऊन जातो. ती एका कुत्रा मांजरासारखी गुडघ्यांवर सरपटत चालत त्याच्या मागे मागे जाते. त्याने तिला बेडवर चढवले आणि तिच्या हातपायांना घट्ट बांधले आणि त्या क्षणीही त्याच्या हातात ते तापलेलं लोखंडी सरण होतंच. जियाला बिछाण्यावर बांधल्यानंतर आर्यन तिच्या शरीराकडे एक मिनिटभर बघत बसतो. त्यानंतर तो एक ड्रॉवर उघडतो. त्याला तिथे एक छोटासा कॅमेरा सापडतो. तो कॅमेरा ऑन करतो आणि त्याचा फोकस बिछाण्यावर सेट करतो. यानंतर तो पुन्हा ते तापलेलं लोखंडी सरण आपल्या हातात उचलतो. तो हे सर्व करत होता, परंतु या सर्वचे व्हिडिओ देखील बनवत होता. हे त्याचे आवडते काम होते. जेव्हा जेव्हा तो बोर होत असे किंवा कंटाळा आला असे, तो नेहमीच हे व्हिडिओ पाहत असे. त्याला हे काम खूप आवडत होते. त्याच्या संपूर्ण घरात कॅमेरे होते. येथे तो बेडरूममध्ये त्या छोट्या कॅमेरासह शूट करायचा. तो आर्यन जियाला प्रेमाने म्हणाला, चल आता आपल्या डोसला एका चांगल्या मुलीप्रमाणे घे. जिया पलंगावर अशा प्रकारे उभी होती जसे एखादा कुत्रा आपल्या चारही पायांवर असतो. तिच्या गळ्यातील पट्टा जणू लोखंडाने तयार केलेला होता. ती पूर्णपणे तयार असल्यासारखी वाटत होती. हे पाहून आर्यन हसला. मग त्याने हातातील लोखंडी सडी हळूहळू जियाच्या शरीराजवळ नेली आणि तिच्या पाठीवरती ठेवली. सडीला जणू वाफ यायला लागली. जियाची मखमली त्वचा शरीराच्या उष्णतेमुळे लालसर झाली, जळू लागली. पण जियाच्या चेहऱ्यावर कोणतेही हावभाव नव्हते. ती जणू दगडासारखी स्थिर होती. तिला काहीच वेदना होत नव्हत्या. तिच्यासाठी जणू हे सर्व अगदीच सामान्य होते.
जियाच्या पाठीवर आधीच असंख्य जळाल्याच्या खुणा होत्या. आर्यनने पुन्हा त्या लोखंडी सडीला हातात घेतले आणि जियाच्या शरीराच्या अनेक भागांवर, अगदी तिच्या पायाच्या तळव्यांवरही ती गरम सळी लावली. जियाच्या संपूर्ण शरीरावर जळल्याच्या नव्या जखमा उमटल्या. खुणा अधिक ठळक झाल्या. पण हे सगळं करत असताना आर्यनच्या चेहऱ्यावर एक समाधानाने भरलेले गर्विष्ठ स्मित होते. जणू त्याला हे करण्यात खूप आनंद मिळत होता. दुसरीकडे जियाच्या चेहऱ्यावर मात्र कोणतेही हावभाव नव्हते. जणू तिला याचा काहीच फरक पडत नव्हता. तिच्यासोबत काय घडत आहे याची तिला पर्वाही नव्हती. जेव्हा आर्यन जियाच्या संपूर्ण शरीरावर असंख्य जखमा करून टाकतो, तेव्हा तो त्या सडीला पाण्यात ठेवतो. मग तो आपले हात स्वच्छ करत जियाच्या जवळ येतो आणि तिला पलंगावर झोपवतो. आर्यन तिच्या शेजारी झोपून प्रेमाने तिचा चेहरा सवलवू लागतो. जिया छताकडे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. शून्य प्रतिक्रिया. आता आता ज्या नरक यातना तिने भोगल्या होत्या, जणू त्याचा तिला काहीच फरक पडत नव्हता. ती वेदनाही जाणवत नव्हती. आर्यन प्रेमाने तिचे गाल सैलवत म्हणाला, जास्त दुखत नाही ना जान? जिया आर्यनच्या बोलण्याला काही उत्तर देत नाही. आर्यनचे हात हळूहळू जियाच्या शरीरावर फिरू लागतात. तिचे शरीर आता आर्यनला प्रचंड मोहात पाडू लागले होते. तो प्रेमाने तिला सैलवत म्हणाला, तुला माहिती आहे का जान, मी खूप नशीबवान आहे की तू माझ्या आयुष्यात आहेस. तुला मिळवल्यावर असं वाटतं की मला सगळं काही मिळालं आहे. तू माझं आयुष्य आहेस, माझी ओळख आहेस, माझं सर्वस्व आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मला हेही हवंय की तूही माझ्यावर इतकंच प्रेम करावं. माझ्याशिवाय एक क्षणही राहू शकू नये. मला आपल्यामध्ये कोणालाही येऊ द्यायचं नाही. म्हणूनच तर मी तुला सगळ्या जगाच्या नजरेपासून लांब इथे फक्त माझ्यासोबत ठेवलं आहे. आर्यन हसत जियाकडे पाहतो. जिया शांतपणे पडून होती, काहीही बोलत नव्हती. आर्यन तिच्या ओठांवर अंगठा फिरवत म्हणाला, जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हाच मी तुझ्या प्रेमात वेड्यासारखा पडलो होतो. त्यावेळी तू खूप लहान होतीस. मग मी तुला इथे माझ्याजवळ आणलं आणि साऱ्या जगाच्या नजरेपासून लांब ठेवलं, फक्त माझ्यासोबत, माझ्या मिठीत. हे आपलं घर फक्त आपलं आहे. हे आपल्या प्रेमाचं ठिकाण आहे, जिथे फक्त मी आणि तूच राहू शकतो. मी इथे कोणालाही फिरकू देणार नाही. तू फक्त माझी आहेस जिया, माझीच. माझ्या जीवापेक्षाही जास्त प्रेम करतो मी तुझ्यावर. I love you so much. आर्यनच्या बोलण्यातूनच त्याचा विकृतपणा स्पष्ट दिसत होता. जिया त्याच्या बोलण्यावर काहीच प्रतिक्रिया देत नव्हती. ती नुसती मूकपणे ऐकत होती. आर्यन स्वतःचे कपडे काढून तिच्यावर झुकतो आणि तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवून आक्रमकपणे किस करू लागतो. इतका आक्रमक आणि हिंस्र की त्यात फक्त अमानुष वेदना होत्या, भावना नाहीत, प्रेम नव्हतं. जियासाठी आर्यन एक वेडसर होता, तर आर्यनसाठी जिया एक ऑब्सेशन, एका वेडाचं रूप. आर्यन तिच्या ओठांवर एवढ्या क्रूरतेने किस करतो की तिच्या ओठांना जखम होते आणि रक्ताची हलकी धार लागते. पण जिया त्याच्या खाली जणू एक निर्जीव शरीरासारखी पडून राहते. आर्यनला मात्र याचा काहीच फरक पडत नव्हता. जिया आर्यनसाठी एक नशेच्या पेयापेक्षा भयंकर व्यसन होती.
ज्यावर तो कधीही दया दाखवत नव्हता. कित्येक तास उलटून जातात. एकामागोमाग एक फेऱ्या पूर्ण केल्यानंतर आर्यन दमतो आणि काही काळ विश्रांती घेतो. तेव्हाच अचानक आर्यनचा फोन वाजतो. तो झटकन उठतो आणि फोनकडे पाहतो. कॉल पाहून त्याच्या चेहऱ्यावर थोडी चिडचिड स्पष्ट दिसते. तो फोन उचलून कडक आवाजात म्हणतो, तावडे, मी तुला किती वेळा सांगितलंय की यावेळी मला अजिबात फोन करू नकोस. मी खूप महत्त्वाच्या कामात बिझी आहे. समोरून त्याचा असिस्टंट तावडे म्हणतो, सर, तुमच्या वडिलांनी सांगितलंय की तुम्ही लगेच संकेत लुथरा मेन्शनला पोहोचावं. तुमचं तिथे असणं खूप महत्त्वाचं आहे. आर्यन वैतागून खोल श्वास घेतो. तावडे, मी आता येऊ शकत नाही. त्यांना सांग की मी रात्री डिनरच्या वेळी संकेत लुथरा मेन्शनमध्ये येईन. तावडेकडून लगेच उत्तर येतं, सर, ते मान्य करत नाहीयेत. त्यांनी तुमचा फोन ट्राय केला पण नंबर लागत नव्हता, म्हणून त्यांनी मला सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर संकेत लुथरा मॅन्शनमध्ये पोहोचावं. हे ऐकून आर्यन अजूनच वैतागतो. कपाळ चोळू लागतो. ठीक आहे, मी येतो, असं म्हणत तो फोन कट करतो. त्याच्या चेहऱ्यावर अस्वस्थतेचे भाव स्पष्ट दिसत होते. त्याचं लक्ष जियाकडे जातं. ती शांतपणे बिछाण्यावर पडून होती. तिच्या डोळ्यांमध्ये काहीच हावभाव नव्हते. आर्यन तिच्या जवळ जातो आणि तिच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणतो, जान, मला माहिती आहे की मी तुला जे सांगणार आहे ते तुला अजिबात आवडणार नाही, पण मी काय करू? मला आत्ताच निघावं लागेल. मला माहीत आहे की तुला मी जाऊ नये असं वाटतंय. तुझा प्रत्येक क्षण माझ्यासोबत घालवायचा आहे, पण काय करू? माझे डॅड ना जणू आपल्या प्रेमाचे शत्रू आहेत. कायम काही ना काही काम लावून ठेवतात आणि मला तुझ्यापासून दूर करतात. मला माहीत आहे की मी नसताना तुला खूप एकटं वाटेल, पण चिंता करू नकोस. मी लवकर परत येईन आणि परत आल्यावर आपण खूप वेळ एकत्र घालवू. ठीक आहे ना? आर्यन हलकसं हसतो आणि जियाच्या कपाळावर किस करतो. त्यानंतर तो तिच्या गळ्यातील जाड साखळी काढतो, पण पट्टा अजूनही तिच्या गळ्यात असतो. तो उठतो आणि कपडे घालू लागतो. जियाही उठून त्याच्याजवळ येते. आर्यन कपडे घातल्यावर तिच्या अगदी जवळ येतो. तिचा चेहरा हातात घेत हवस भरलेल्या नजरेने तिला न्याहाळतो. मला माहिती आहे की तू मला जाऊ द्यायचं नाही असं वाटतंय, पण मी वचन देतो, काम संपताच मी लगेच तुझ्याकडे परत येईन आणि आपण खूप प्रेम करू. तोपर्यंत तू माझी वाट बघ, अगदी चांगल्या मुलीसारखी. इथेच बेडच्या खाली माझी वाट पहा, ठीक आहे ना? हे म्हणत तो पुन्हा तिच्या कपाळावर किस करतो. जिया तशीच उभी राहते. आर्यन खोलीच्या एका कोपऱ्यात ठेवलेल्या कॅमेराजवळ जातो, ज्यात त्याने इथलं सगळं शूट केलं होतं. तो रेकॉर्डिंग बंद करतो आणि लगेच ती फुटेज आपल्या लॅपटॉपवर ट्रान्सफर करतो. त्यानंतर कॅमेरा आधीच्या ठिकाणी ठेवतो आणि जियाला एक शेवटचा जोरदार मिठी मारतो. आर्यन खोलीबाहेर पडतो. जिया परत बिछाण्याखाली सरकते आणि तिथे पडून राहते. घराबाहेर पडताना आर्यन मोठ्या जाड साखळीने मुख्य दरवाजाला कुलूप लावतो. चावी आपल्या खिशात ठेवतो आणि गाडीची किल्ली काढतो. त्याचे हे घर शहरापासून दूर निर्जन ठिकाणी होतं. तिथं वळसा घालण्या इतकंही कोणतेही घर नव्हते. आर्यन गाडी स्टार्ट करून थेट संकेत लुथरा मॅन्शनसाठी रवाना होतो. पण वाटेत त्याला एका महत्त्वाच्या मीटिंगबद्दल कळतं, म्हणून तो आधी ऑफिसला वळतो. हॉटेलच्या एका आलिशान खोलीत एका गादीवर एक अतिशय सुंदर मुलगी निर्वस्त्र पडून होती. तिच्या समोर खुर्चीत बसलेला माणूस तिला रोखून पाहत होता आणि ती त्याच्याकडे मोहक हसत पाहत होती. त्याच्यासमोर एक उंच पुरुषकर व्यक्ती, जो दिसायला अतिशय देखणा होता, हातात सिगारेट घेऊन आपल्या थंड नजरेने तिला पाहत होता.
समोरच्या टेबलावर मद्याची बाटली ठेवलेली होती. तो टेबलावर एका पायावर दुसरा पाय ठेवून बसला होता. काही सेकंद त्या मुलीकडे पाहिल्यानंतर तो व्यक्ती खुर्चीतून उठतो. सिगारेट टेबलवर ठेवून एका छोट्याशा काचेच्या भांड्यात मसलून टाकतो. मग तो बिछाण्यावर पडलेली आपली शर्ट उचलतो आणि ती घालू लागतो. ती मुलगी बेडवरून उठते आणि अत्यंत मोहक चालीत त्या व्यक्तीकडे चालत येते. ती हलक्या हाताने त्याच्या पोटावर बोट फिरवत मादक आवाजात म्हणते, "You are really amazing. तुझ्यासोबत काम करण्याची मजा काही वेगळीच असेल." शर्टची बटणे लावत तो व्यक्ती तिच्याकडे थंड नजरेने पाहत म्हणतो, "पण मला नाही वाटत की तुझ्यासोबत काम करण्यात काही मजा येईल. Deal cancel." त्याचं बोलणं ऐकून ती स्त्री एकदम हादरते. आश्चर्याने त्याच्याकडे पाहत म्हणते, "हे काय बोलतोयस? तूच तर ही अट ठेवली होतीस की मी तुझ्यासोबत रात्र घालवली तरच तू माझ्यासोबत ही डील साईन करशील आणि आपण या प्रोजेक्टमध्ये पार्टनर्स बनू." तो व्यक्ती तिच्याकडे गडद नजरेने पाहत अत्यंत थंड आवाजात म्हणतो, "बिझनेस पार्टनर तेच बनतात जे लॉयल असतात, कारण व्यवसायात विश्वास आणि निष्ठा खूप महत्त्वाची असते. आणि तू तर लग्न झालेली असूनही माझ्यासोबत रात्र घालवलीस, म्हणजेच तू आपल्या नवऱ्याशी निष्ठावान नाहीस आणि अशा लोकांसोबत मी कधीही बिझनेस करत नाही. पण तू जे केलं आहेस त्याची किंमत तुला नक्कीच मिळेल, कारण संकेत लुथरा कधीही फुकटच्या गोष्टी वापरत नाही." संकेत आपल्या कोटाकडे जातो. खिशातून एक चेक काढतो आणि तिच्याकडे फेकतो. ती स्त्री स्तब्ध उभी राहते. संकेत कोट आपल्या खांद्यावर टाकतो आणि तिथून बाहेर पडतो. ती स्त्री रागाने ओरडते, "तू माझ्यासोबत असं करू शकत नाहीस संकेत लुथरा, मी तुला सोडणार नाही." पण संकेत तिच्या बोलण्याकडे लक्षही देत नाही आणि काही क्षणांतच तिच्या नजरेआड होतो. संतापलेली ती स्त्री जोरात टेबलला लाथ मारते आणि टेबलवरील दारूच्या बाटल्या खाली पडून चक्काचूर होतात. एका मोठ्या ऑफिसमध्ये अतिशय गडद भाव चेहऱ्यावर घेऊन एक व्यक्ती प्रवेश करते. त्याच्या आगमनाने सगळं ऑफिस स्तब्ध होतं. कोणीही त्याच्याकडे पाहण्याची हिंमत करत नाही आणि प्रत्येकजण आपल्या कामात गुंतलेला असतो. संकेत लुथरा, लुथरा फॅमिलीचा धाकटा मुलगा आणि लुथरा इंडस्ट्रीजचा सीईओ आपल्या कॅबिनकडे जात होता. त्याच्यासोबत त्याचा असिस्टंट होता. संकेतने क्लासी बिझनेस सूट घातला होता, जो त्याच्यावर अप्रतिम दिसत होता. अठ्ठावीस वर्षांचा संकेत लुथरा इतका देखणा होता की ऑफिसमधील प्रत्येक मुलगी त्याच्यावर फिदा होती. संकेत शहरातील प्रसिद्ध प्लेबॉय होता, जो स्त्रियांना कपड्यांसारखं बदलत असे. पण हे फक्त रात्री. दिवसा मात्र तो अत्यंत थंड आणि निर्दयी बिझनेस टायकून होता. संपूर्ण जगासाठी तो हृदयशून्य व्यक्ती होता, पण जिथे त्याच्या कुटुंबाचा प्रश्न येई तिथे तो संपूर्ण जगाला पेटवून देण्यास तयार असे. संकेत आपल्या असिस्टंटला विचारतो, "चेअरमन ऑफिसमध्ये आलेत का?" असिस्टंट उत्तर देतो, "हो सर, त्यांची मीटिंग संपली आहे. ते आपल्या कॅबिनमध्ये आहेत आणि तुमचीच वाट पाहत आहेत. त्यांनी तुम्हाला फोन केला होता, पण तुम्ही बिझी होतात." हे ऐकून संकेतचे पाय एका जागी थांबतात. तो थंड चेहऱ्याने असिस्टंटकडे पाहतो. त्याच्या नजरेत एवढी थंडी असते की असिस्टंट आपला थरकाप गिळतो. संकेत आपला गॉगल काढत गंभीर आवाजात विचारतो, "त्यांनी मला फोन केला होता आणि हे मला कधी सांगणार होतास?" असिस्टंट थोडासा घाबरत म्हणतो, सॉरी सर, मी सांगणारच होतो पण माझ्या लक्षात राहिलं नाही. संकेत परत आपला गॉगल घालतो आणि थंडपणे म्हणतो, तुझ्या या चुकांमुळे एक दिवस तू नोकरी गमावशील. हे ऐकून असिस्टंट मान खाली घालतो आणि म्हणतो, सॉरी सर, असं पुन्हा होणार नाही. असिस्टंटला दुर्लक्ष करून संकेत लुथरा सरळ चेअरमनच्या कॅबिनकडे आपल्या पावलांना वळवतो. कॅबिनमध्ये एक दुसरा देखणा व्यक्ती बसलेला असतो, ज्याचा चेहरा संकेतशी थोडासा मिळता जुळता दिसत होता. यावरून स्पष्ट होतं की तो त्याचा भाऊ आहे, आकाश लुथरा, संकेतचा मोठा भाऊ आणि लुथरा इंडस्ट्रीजचा चेअरमन. लुथरा कुटुंबातील सर्वात मोठा मुलगा. आकाश बत्तीस वर्षांचा एक अत्यंत देखणा आणि हुशार बिझनेसमॅन होता. तो लॅपटॉपवर एका महत्त्वाच्या कॉन्फरन्समध्ये व्यस्त होता. मी समजतो मिस शीला, पण तुम्हालाही हे समजून घ्यावं लागेल. व्यवसायात हे सगळं चालत असतं, पण याचा अर्थ असा नाही की आपण एकमेकांवरील विश्वासाला महत्त्व देऊ नये. काळजी करू नका, योग्य वेळ येताच मी स्वतः न्यूयॉर्कला या कॉन्फरन्ससाठी येईन. इतक्यात संकेत लुथरा कॅबिनमध्ये प्रवेश करतो. आकाश त्याच्याकडे पाहतो आणि जाणवतो की संकेत नॉक न करता थेट आत शिरला आहे. संकेत फक्त एक नजर आकाशकडे टाकतो, जो अजूनही मीटिंगमध्ये व्यस्त होता, आणि मग तो शांतपणे सोफ्यावर जाऊन बसतो. आकाश लॅपटॉपवरील व्हिडिओ कॉलवरील त्या महिलेच्या दिशेने पाहतो आणि म्हणतो, ओके मिस शीला, मी नंतर बोलेन. त्यानंतर तो व्हिडिओ कॉल कट करतो. तो उठतो आणि संकेतच्या जवळ जातो. कोणाच्याही कॅबिनमध्ये येताना दरवाजा नॉक करावा लागतो. इतके बेसिक मॅनर्स तरी असायला हवेत लुथरा इंडस्ट्रीजच्या सीईओमध्ये. आकाश त्याच्या बाजूला सोफ्यावर येऊन बसतो. संकेत आपल्या डोळ्यांना रोल करून म्हणतो, हे रूल्स फक्त इतरांसाठी असतील, संकेत लुथरासाठी नाहीत. आणि आपल्या स्वतःच्या भावाच्या कॅबिनमध्ये यायला मला कोणतीही फॉर्मॅलिटी करण्याची गरज नाही. आकाश हे ऐकून हलकसं हसतो. तो आपल्या पिऊनला फोन करतो आणि ऑर्डर देतो, two black coffee without sugar. त्यानंतर तो फोन खाली ठेवतो. आकाश संकेतकडे बघत म्हणतो, पुढच्या आठवड्यात मला एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी न्यूयॉर्कला जावं लागेल. खन्ना ग्रुपसोबतचा आपला एक खूप मोठा प्रोजेक्ट सुरू आहे. मी नसताना सगळ्या गोष्टी तुलाच हँडल कराव्या लागतील. संकेत शांतपणे आपलं डोकं हलवत म्हणतो, डोंट वरी, मी सगळं मॅनेज करेन. आकाश संकेतच्या मांडीवर हलकीशी टपली मारत अभिमानाने म्हणतो, तुझ्यासारखा जबाबदार भाऊ असताना मला कोणतीही टेन्शन घ्यायची गरज नाही. मला माहीत आहे माझा भाऊ खूप कॅपेबल आहे. तो काही उगाचच शहराचा फेमस बिझनेसमॅन नाही. थोड्याच वेळात त्यांच्या ब्लॅक कॉफी येतात आणि दोघंही ती प्यायला लागतात. आकाश कॉफी घेत म्हणतो, डॅडचा फोन आला होता, रिधिमा येत आहे, त्यामुळे मला वाटतं आज रात्री घरी राहणं चांगलं राहील. बाय the way, काल रात्री तू स्टारलाईट क्लबमध्ये गेला होतास का? संकेत कॉफीचा एक सिप घेत आपल्या कोल्ड एक्सप्रेशनसह उत्तर देतो, तुम्ही माझ्या मागे गुप्तहेर लावला आहे का? हे ऐकून आकाश हसत म्हणतो, नाही, अजिबात नाही. फक्त असंच कोणीतरी तुला तिथे मुलींमध्ये बघितलं आणि त्यांनी डॅडला सांगितलं. डॅड त्यामुळं तुझ्यावर खूप थोडेसे नाराज आहेत. आकाशची ही गोष्ट ऐकून संकेत परत डोळे फिरवत म्हणतो, ते कधी माझ्यावर खुश असतात का? ते कायम माझ्यावर नाराजच असतात. आकाश त्याला समजावत म्हणतो, असं बोलू नकोस, ते आपले डॅड आहेत, त्यांना तुझी काळजी आहे आणि ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यासाठीच काळजी वाटते. संकेत आपल्या भावाचं बोलणं ऐकून हसत म्हणतो, ओह कमॉन भाऊ, मला नाही वाटत की ते माझ्यावर प्रेम करतात. त्यांना तुझ्यावर प्रेम आहे, रिधिमावर प्रेम आहे, पण मला पाहिल्यावर त्यांना नेहमी असंच वाटतं की मी जन्मालाच का आलो.
संकेतचं हे बोलणं ऐकून आकाश त्याच्या खांद्यावर हलकासा ठोसा मारतो आणि म्हणतो, शटअप, असं काही बोलू नकोस. संकेत काहीही न बोलता शांत बसून राहतो. काही सेकंद शांतता राहते आणि मग तो टॉपिक बदलत म्हणतो, रिधिमाचा मला फोन आला होता. तिची फ्लाईट पुढच्या एका तासात लँड होणार आहे. हे ऐकून आकाश विचारतो, मग तू जात आहेस ना तिला न्यायला? संकेत नकार देत म्हणतो, नाही, रिधिमाने स्वतःच सांगितलंय की तिला न्यायला येण्याची गरज नाही. फक्त तिची फेवरेट गाडी पाठवा, ती स्वतः घरी येईल. तिचे काही मित्र तिच्या स्वागताला जात आहेत आणि तुला माहीतच आहे, तिला कोणालाही उगाच त्रास द्यायला आवडत नाही. ती स्वतःच घरी येईल, डोंट वरी. पुढे काय झालं ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.